1600 शतकामध्ये तुकोबाराय त्यांचं लीला चरित्र आहे, त्यांनी महाभारतादिकांचा अभ्यास केला, संत चरित्राचा अभ्यास केला. असं करत करत ते आळंदीला आले. आळंदीला आल्यानंतर तुकोबाराय माऊलींच्या समाधीजवळ आहेत, नमस्कार करतात आणि समाधीचा भावपूर्णतेने, एकनिष्ठतेने तुकोबाराय माऊलीच्याकडे पाहतात आणि हा एक भाव प्रगट झाला संतांच्या विषयी. म्हणून त्या अभंगाच्या पहिल्या चरणात तुकोबाराय म्हणतात, तुम्ही संत माय बाप कृपावंत तुम्ही. हे जर वाक्याचा विचार केला तर सन्मान वाचक वाक्य आहे. तुम्ही, तू, तुले काय आहे? कशी झाली भाषा? हो, काहीच नाही हो. मी शेगावात राहत होतो पहिले महाराज, एका दुकानावर काम करत होतो. मी भाषेचा फरक सांगू राहिलो. आणि ते माल सोडायला जावं लागलं. आता खेड्यातला पोरगा, नुकतीच शाळा सुटली आणि दुकानावर जॉईन झालो. मग त्या रेल्वे स्टेशनवर माल सोडासाठी मला पाठवलं सेठनं. आता मी आता शेगावात आलो, मी हिंदी बोलायला लागलो. ते रसीद असते, रसीद एका साहेबाजवळ ठेवले. म्हणे ते बाहेर, वो बाहर गए है, आप वो रसीद वहाँ रख दो. त्या टेबलवर ठेवून दिली. पुन्हा मी गेलो. गेल्यानंतर मग ते साहेब मला विचारत, रसीद कहाँ पे है? मी म्हटलं, हे जर हिंदीत बोलतात तर मी मराठीत कसा काय बोलू? म्हटलं, उसके पास है. काय म्हटलं मी? उसके पास है. ते पुन्हा पुन्हा विचारत, ते चिडत त्यांना, त्या साहेबाला, अरे भैया, रसीद कहाँ पे है? मी डेरिंगनं सांगत जाऊ, हिंदी बोलत जाऊ. मी म्हटलं, साहब, उसके पास है. आता हिंदीतला फरक पाहिला, उन्हीं के पास है और उसके पास है. असं तिकडे जरा तुम्ही संत मायबाप, हिंदीतला फरक कळला ना? उसके पास है, उन्हीं के पास है. उसके पास म्हणजे एकेरी भाषा झाली, सन्मानवाचक भाषा नाही. उन्हीं के पास है, वो साहब के पास दे रखा है, हे सन्मानवाचक शब्द झाले, वाक्य झाले. तसं तुम्ही हे वाक्य सन्मानवाचक आहे, समजलं का? तुम्ही. दुसरं वाक्य काय? संत. संत कोणाला म्हणा? आज संत नावाचे लोक आहेत, हे नाव संत आहे, गंध कधीच लावणार नाही, तुळशीची माळ गळ्यात घालणार नाही, त्यांना संत म्हणायचं काय?
जे कारंजले नांदले त्यासी म्हणा दुवा दिवशी साधू गोड नावा देव तेथेची जाणावा. दया करणे पुत्रासी, दया करणे पुत्रासी, तोची दास आणि दासी. दया नाही आप पर, तोची संत जाणा थोर. जे का रंजले गांजले, त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू
साधू कोणाला म्हणावं ते प्रमाण दिलं महाराजांनी. छान. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, हा तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. हे साधूचं लक्षण. आता मी आता हे म्हणून मागे आणला. भक्त कुणाला म्हणावं, साधक कुणाला म्हणावं, आपण कोण्या स्थितीत आहोत ते आता तुम्हाला सांगू राहिलो. जर एखाद्याला अहंकार वाटत असेल मी भक्त आहे, जसं नारदाला अहंकार झाला होता तसा, तिकडे नाही जाणार मी आता. अहंकार झाला, मी जर भक्त आहोत तर गाथा काढा आणि गाथा सांगते अरे भक्त आहेस की नाही. देह जेही उदास गेले आशा पास निवारणी, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता. यात बसतो काय पहा. म्हणजे आपल्या दुधात पाणी किती आहे फॅट नाही लागला की समजते. पण लोक एवढे हुशार आहे, फॅट लावून देतात दुधाचा. कारण तुमच्या गावात जर कोणाच्या घरी म्हशी असतील, तुम्हाला जर फॅट लावता येत नसेल तर मला उपाय माहीत आहे त्याचा. हो, दूध आणलं जर डेअरीवाल्यानं परत जर केलं, आपण त्याचा फॅट लावून देतो. ते धंदे करेल आहे. म्हणजे आमच्या घरचे नाही बरं, दुसऱ्याचे. विठ्ठल हो, आपल्यात किती पाणी आहे हे तुकोबारायाचा गाथा आपला माथा ठिकाणावर आणते. मी भक्त आहे, मी भक्त आहे. अरे काय भक्त आहे, यातली लक्षणं तुझ्यात आहेत काय? हा भक्त ऐसे जाना जे देई उदास, गेले आशा पास निवारुनी. अरे आमची तर कशावरची माया नाही सुटली, आजही दाढी करून आलो. आमची हे वैराग्य आम्हाला प्राप्त नाही झालं, हे माया आमची गेली नाही, तर इतक्या दूर कुठं जाणार? म्हणजे आम्ही भक्त नाही. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. एसटीत बसल्यावर एखाद्याच्या अंगाचा वास आला की धक्का मारून दूर करून देतो. अ बाबा उठा, तुमच्या अंगाचा वास येते. रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. हा गुण आपल्यात आला काय?
महाराजचा गाथा काढा, जर आला नाही तर आम्ही साधू नाही. साधू का साधू? इथून तयारी आहे आपली मराठीची. हा, गर्व से कहो हम हिंदू है. अरे मराठी सुद्धा सुद्धी नाही, चांगली येत नाही ना. साधू का साधू? सा धू, सा दू, दलावकार धू का धनुष्याला धू? कोणता पाहिजे? सा म्हणजे ज्यांना षड विकार धुवून टाकले, काम, क्रोध, मद, मत्सर याचा दूर केलं तो साधू. हे आमच्यातले गेले काय? स्वतःच स्वतः निरीक्षण करा, दुसऱ्याला म्हणायला लावू नका. हा माथा ठिकाणावर आणते तुकोबारायाचा गाथा. आता झाले साधू, आता संत कुणाला म्हणाव?
तेची संत तेची संत, तेची संत तेची संत, तेची संत तेची संत, तेची संत तेची संत,
वा.
तेची संत तेची संत, तेची संत तेची संत, हो तेची संत तेची संत, तेची संत तेची संत.
त्यांचा हित विठ्ठल, त्यांचा हित विठ्ठल,
त्यांचा हित विठ्ठल, त्यांचा हित विठ्ठले.
हे गाई टोना, हे गाई टोना, हे गाई टोना, हे गाई टोना.
तेथे काही गाणं दोना, तेथे काही गाणं दोना, तेथे काही गाणं दोना, तेथे काही गाणं दोना.
यांचा हेत विठ्ठली नेने काही ताना टोना, नामस्मरणा वाचोनी दिनरजनी. तुकाराम महाराजाला एका जणानं विचारलं, महाराज तुमच्या जीवनातला नामस्मरणाचा वेळ किती वाया गेला?
शिंगजा बोळी खोकला, एवढा वेळ वाया गेला, एवढा वेळ वाया गेला, एवढा वेळ वाया गेला.
हो का?
बोळी एवढा वेळ वाया गेला, वेळ वाया गेला,
एवढा
ऐकून राहिले ना तुम्ही? ऐकलं ना तिकडे? काय म्हणतात? सिंख जांभोळी खोकला, एवढाची वेळ वाया गेला. आपला किती गेला? आपला किती गेला? हे समोर ठेवा आरसा. हा, आणि मग विचार करा, अरे आपला वेळ किती वाया गेला. मोबाईलचे किती बोटं फिरून राहिलो, हं? जे नाही पाहायचं ते पाहून राहिलो. हा, तिकडे नका जाऊ. मोबाईल जरूर वापरा, टीव्ही जरूर पहा, पण त्यातलं चांगलं चांगलं, पण आम्ही चांगलं नाही घेत. तुम्ही काहून हसून राहिले? म्हणजे निश्चित तुमच्या मनाने ठरवलं की आम्ही वाईट घेतो. विठ्ठल. आता मोबाईलचा विषय निघाला म्हणून सांगतो. ह्या आजच्या आमच्या युवा मावल्या आहेत ना, त्याची लेकरं पहा, जेवतच नाही. आणि कधी जेवतात ते? मोबाईल लावून दिला की. याचं कारण काय माहित आहे? अशी सवय का लागली या मुलांना माहित आहे काय? याला जबाबदार आई, दुसरं कोणीच नाही. कारण याला ते याच्या माग, आईच्या मागं मागं राहते, तिला सुचत नाही, हा ऐकत नाही, म्हणून त्याला त्याच्यात ते काही लावून देते. काय म्हणतात रे ते? काय लावते? ते लावून देते. मुलगा त्यात जाते. एक वेळ का त्याला त्याचा छंद लागला की मग तो मोबाईल सोडत नाही. अरे तो छंद नका लावू, हा परमार्थाचा छंद लावा, मग आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल.